खासदार Omraje Nimbalkar यांनी जरांगेंची भेट घेतली. आमदार कैलास पाटीलही यावेळी उपस्थित होते. तर जरांगेंना पाणी घेण्याची त्यांनी विनंती केलेली आहे. आता मनोज Jarange हे उपोषणासाठी, मराठा आरक्षणासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि या वेळेला आता अनेक नेते मंडळी मनोज जरांगेंच्या भेटीला जाताना पाहायला मिळतात, त्यांना विनंती करताना दिसत आहेत. तर पाणी पिण्याची विनंती आता Omraje Nimbalkar यांनी केलेली आहे.
त्यांची समाजाला गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आलाय आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. मी आम्ही सगळेजण त्यांना विनंती केली की बाबा तुम्ही किमान पाणी तरी, कारण उपोषण जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असतंय, पाणी पिलंच पाहिजे तरच आपलं उपोषण त्या ठिकाणी चालू राहू शकतं. ती विनंती केली त्यांना, पण त्यांना गिळताना पण त्रास होतोय असं म्हणणं आहे.